कोल्हापुरातील हॉटेल आणि खाद्यपदार्थ व्यावसायिकांसाठी अन्न सुरक्षा प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर हॉटेल मालक संघाच्या सहकार्यानं आयोजित केलेल्या या कार्यशाळेत कोल्हापुरातील एकशे तीस पेक्षा अधिक खाद्यगृह व्यावसायिकांनी सहभाग घेतला. त्यांना या क्षेत्रातील तज्ज्ञ प्रशिक्षक सुलक्षणा श्रीमावले यांचं मार्गदर्शन लाभलं.
भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणाकडून सर्व प्रकारची पेय आणि पदार्थ विकणाऱ्यांसाठी अन्न सुरक्षा प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत कोल्हापूर हॉटेल मालक संघ, सांगलीतील डी सी आय स्किल यांच्या पुढाकारातून कोल्हापुरातील छोट्या मोठ्या खाद्यगृह व्यावसायिकांसाठी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. कोल्हापूर हॉटेल मालक संघाचे सचिव सिद्धार्थ लाटकर यांनी या कार्यशाळेविषयीची पार्श्वभूमी आणि गरज स्पष्ट केली. या कार्यशाळेत सुमारे एकशे तीस पेक्षा अधिक खाद्यगृह व्यावसायिकांनी नोंदणी केली होती. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणाच्या मुंबईतील प्रशिक्षक सुलक्षणा श्रीमावले यांनी कायद्याबद्दल इत्यंभूत माहिती दिली. तसंच कार्यशाळेत उपस्थित असलेल्या हॉटेल व्यावसायिकांनी उपस्थित केलेल्या शंकांचं त्यांनी निरसन केलं. खाद्यपदार्थांची सुरक्षा, भेसळ ओळखण्याचे उपाय, हॉटेल व्यावसायिकांसाठी असलेले नियम याबद्दल त्यांनी माहिती दिली. या कार्यशाळेला उपस्थित असलेल्या सदस्यांचे उपाध्यक्ष सचिन शानबाग यांनी आभार मानले. यावेळी संदीप सूर्यवंशी, सुशांत पै, शंकर यमगेकर, आशिष रामबाग, दीपक कुरबेट्टी, गौरव कामत, श्रेयस घाटे, विजय खोबरे, शत्रुंजय इंगळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.